नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता काही दिवसापासून एक खूप कठीण समस्या शेळीपालनामध्ये उद्भवत आहे. खूप जणांचे मेसेजसुद्धा येत आहे की आमच्या शेळ्यांमध्ये खरूज होत आहे, त्यांच्यावरती असे पॅचेस पॅचेस पडतात शरीरावरती, ते खासतात शरीराला, दाताने खासतात, केस काढतात, त्यानंतर पायाला, मानेला, शेपटीला, पोटाला अशा खरूज होतोय आणि ते खाजू खाजू ते पूर्ण रक्तभंबाची जागा करताय आणि शेळ्या जे आहे ते केस तिथले काढून टाकताय. अशा प्रकारे समस्या उद्भवत आहे. तर मित्रांनो, यावरती सोपा, अतिशय सोपा घरगुती उपाय मी घेऊन आलो आहे. तुम्हाला 1 रुपयाही यावरती लागणार नाही. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि याचा रिझल्ट जो आहे मित्रांनो एक 100%, कारण मी स्वतः असा उपाय वापरलेला आहे आणि याचा मला 100% फायदा मिळालेला आहे. माझ्या शेळ्यामध्ये, करडांमध्ये मला याचा 100% रिझल्ट मिळालेला आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगतो. तर आपल्या व्हिडिओमध्ये हमेशा अनुभवाचे बोल मी घेऊन येत असतो, त्यामुळे मित्रांनो तुम्ही वापरून पहा, तुम्हाला याचा काही साईड इफेक्ट दिसणार नाही, तुम्हाला रिझल्ट हा 100% येईल. तर अशा प्रकारे तुमच्या शेळ्यांना जे खरूज झालेला आहे किंवा त्यांच्या अंगावरती चट्टे, स्किन इन्फेक्शन आहे, खाजू खाजू त्यांना केस काढून टाकले अंगाचे, असे पॅच पॅच टप्पे टप्पे पडलेले, तर मित्रांनो काय करायचं आहे, मेडिकलमध्ये टिकाऊट साबण मिळते, त्या टिकाऊट साबण लावून ती तुम्हाला सोडून द्यायची. एकदा फेस करायचं, ती लावून द्यायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर तुम्हाला माहिती आहे जळालेलं ऑइल, जे गाडीची इंजिनमधलं ऑइल असतं, इंजिन ऑइल, त्याला आपण वंगणसुद्धा म्हणतो मित्रांनो, ते घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी दाट लावून द्यायचं ते वंगण. जिथं जिथं खरूज झालेला आहे तिथं दाट ते वंगण लावून द्यायचं, पूर्ण तो भाग काळा काळा होऊन जाईल. मित्रांनो, हे तुम्हाला दररोज करायचं आहे, एक हप्ता न विसरता दररोज. 8व्या दिवशी तिथं केस उगायला लागतील तुम्हाला, बारीक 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 केस उगले ती दिसतील. म्हणजे काय होईल तर खरुजाचा नायनाट होताना तुम्हाला दिसेल. हेच तुम्हाला मित्रांनो 10 दिवस कंटिन्यू करायचं आहे आणि मग नंतर आपोआप तो खरूज नाहीसा होईल. डबल तिथं जर आपली शेळी खाजायला लागली, तुम्हाला दिसलं खासताना, तर एकदा टिकाऊट साबण लावायची आहे. टिकाऊट साबण नाही भेटली मित्रांनो, मेडिकलमध्ये जावं लागतं, 70-80 रुपयाला साबण येते आणि स्किन इन्फेक्शनवरती किंवा जे उवा पिसा असतात त्याच्यावरती साबण काम करते. ही जर तुम्हाला नाही भेटली, तुमच्यापाशी अवेलेबल नसली, तर तुम्ही फक्त वंगणाचा देखील वापर करू शकता. तिथे ते दाट स्वरूपामध्ये लावून द्यायचं आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट 100% दिसेल मित्रांनो. एक 10 दिवस जर तुम्ही लावलं रोज, तर तिथं आहे ना तर केस येऊन जाईल आणि खरूज हा नष्ट होऊन जाईल. हे स्वतः मी वापरलेलं आहे मित्रांनो आणि म्हणूनच तुम्हाला सांगितलं आहे. याचा तुम्ही वापर करून पहा, तुम्हाला नक्की 100% खरुजावरती रिझल्ट हा मिळेल. मग मित्रांनो, काही काही शेळ्यांचे अंगाचे पूर्णच केस गळालेले असतात, मग तुम्ही त्यांच्या पूर्णच अंगाला वंगण लावशाल का, तर असं करू नका मित्रांनो. वंगण हे गरम असतं, हीट पकडतं. जर तुम्ही त्यांच्या अंगाला वंगण लावलं आणि तेव्हा जर गरमाट असलं किंवा तुम्ही शेळ्या बाहेर चरायला सोडल्या तर उष्माघाताने शेळ्या मरून जातील.
किंवा लहान पिल्लांच्या अंगाला जर पूर्ण वंगण लावलं तर उष्णतेने सुद्धा ते मरू शकतात. म्हणून मित्रांनो ही काळजी घ्यायची, त्यांच्या पूर्ण अंगाला ते लावू नका. जर थोड्या प्रमाणावरती खरूज असेल तरच हे वापर करा. जास्त प्रमाणात खरूज असेल तर मित्रांनो तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण उष्माघाताने तुमचे जनावर जे आहे मित्रांनो मरू शकतात. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच पद्धतीचे बिना खर्ची, खर्चाला तरी अतिशय कमी खर्च येईल आणि अनुभवाचे, सगळ्यात महत्त्वाचं अनुभवाचे जे विलाज असतात, जे व्हिडिओ असतात शेळीपालनातील ते दिले जातात. म्हणून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती एकदा क्लिक करायचं आहे. नंतर घंटेचं चिन्ह येईल, बेल आयकॉन, त्या घंटेच्या चिन्हाला क्लिक करून त्यानंतर ऑलचं ऑप्शन येईल मित्रांनो, ऑल, तर त्याला ऑलवरती देखील क्लिक करायचं आहे. याने काय होईल तर मी जेव्हा याच माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेन यूट्यूबवरती त्याचं लगेच माहिती तुम्हाला मिळून जाईल. जेव्हा असाच माहितीपूर्ण व्हिडिओ टाकला यूट्यूबवर तर लगेच तुम्हाला त्याचं मॅसेज येऊन जाईल की ह्या पद्धतीचा व्हिडिओ हा यूट्यूबवर पडलेला आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला भेटू याच प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.